हडस पिंपळगाव पंचक्रोशीत नव्हे तर गंगापूर वैजापूर तालुक्यात प्रसिद्ध असलेल्या नारायण महाराज भागीनाथ निघोटे यांचा भीषण अपघातात आज चार मार्चला सायंकाळी मृत्यू झाला. गंगापूर तालुक्यातील लासूरस्टेशनच्या छत्रपती शाहू कॉलेजजवळ मुंबई नागपूर महामार्गावर निघोटे महाराजांच्या मोटरसायकलवरील टँकरने जोरदार धडक दिली होती.
हडस पिंपळगावचे रहिवासी होते. निघोटे महाराज सोमवारी सायंकाळी सहाच्या सुमारास लासूरस्टेशन येथून हडस पिंपळगावच्या दिशेने मोटारसायकलीने जात होते. वैजापूरकडून छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने येणाऱ्या भरधाव टँकरने त्यांची धडक उडवली. यात निघोटे महाराजांच्या डोक्याला जबर मार लागून त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघात इतका भीषण होता की निघोटे यांचे डोके फुटून मेंदू रस्त्यावर पडला. निघोटे यांच्या अशा दुर्दैवी मृत्यूमुळे हळहळ व्यक्त होत आहे. चारच दिवसांपूर्वी हडस पिंपळगाव येथील अर्चना संतोष देवकर या विवाहितेचा या रस्त्याने जाताना खडक नारळ येथे खड्ड्यात दुचाकी आदळून मृत्यू झाला होता. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.